धावडा येथे उत्साहात साजरी बोकरदन तालुक्यातील धावडा येथे सामाजिक जागृतीचे प्रणेते सत्यशोधक चळवळीचे संस्थापक थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांचे एकशे पस्तीसाव्या पुण्यतिथीनिमित्त गावात आदरांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले त्यांच्या आदर्श जीवन कार्याची आठवण करून देत ग्रामस्थांनी समाजहिताचे संकल्प व्यक्त केले कार्यक्रमाच्या सुरुवातीला जनसेवक व सामाजिक कार्यकर्ते मोतीलाल भाऊलाल वैरी यांनी महात्मा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करीत अभिवादन केले स्त्री शिक्षण शेतकऱ्यांचे हक्क अस्पृश्यता निर्मूलन या महात्मा फुले यांच्या कार्याची प्रेरणादायी परंपरा आजही मार्गदर्शक असल्याचे यावेळी बोलताना सांगण्यात आले या कार्यक्रमाला धावडा तसेच विझोरा परिसरातील अनेक मान्यवर व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती प्रमुख उपस्थितांमध्ये सामाजिक कार्यकर्ते दिनेश भाऊ देवकर दौलत धनवई विझोरा येथील सरपंच सचिन गावंडे भूषण लभाडे सुनील बोराडे सर विलास भडगे फेरोज शेख कृष्णा गवडी किशोर गवडी संतोष भागवत भागवत बोराडे समाधान सुडके अनिल मोकासरे दीपक देवकर अरुण लांडगे राहुल देवकर रमेश धनवई विनोद देवकर संतोष पायघन गोपाल बोराडे आदींचा समावेश होता तसेच गावातील नवतरुण वर्गही मोठ्या संख्येने उपस्थित होता अब तक न्यूज महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण जालना